नेरळ बाजारपेठमधील कृष्णा डेंटल क्लिनिकमध्ये 2 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास त्या दवाखान्यातील आरोग्य सेविका या कामासाठी आतमधील खोलीत गेल्या. त्यावेळी दबा धरून बसलेल्या तरुणाने आरोग्य सेविका यांचा रिसेप्शन काउंटरवरून असलेला वनप्लस कंपनीचा 18,000 रुपये किमतीचा मोबाईल तेथून गायब झाला होता. मोबाईल हरवला असल्याचे समजताच आरोग्य सेविका यांनी आपले पती हे कामावरून नेरळ येथे आल्यावर नेरळ पोलीस ठाणे येथे जाऊन तक्रार नोंदवली. त्यावेळी नेरळ पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने तेथील CCTV कॅमेरे तपासले असता एका 22-25 वर्ष वयोगटातील तरुण मोबाईल तेथून लबाडीने चोरून जात असल्याचे दिसून आले. त्यानंतर या पथकाने तपास सुरू केला असता सदर तरुण हा बदलापूर येथील राहणारा असल्याचे समजल्यावर नेरळ पोलीस तेथे पोहोचले. बदलापूर येथील शहरातून सदानंद राजेंद्र कोळे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून वनप्लस कंपनीचा 18,000 रुपये किमतीचा मोबाईलसह त्या तरुणाला पकडून नेरळ पोलीस ठाणे येथे आणले. त्या तरुणाला मोबाईल चोरी प्रकरणी भादवी कलम 380 नुसार अटक केली असून नेरळ पोलीस ठाण्यात 75/2024 खाली गुन्हा दाखल आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
Karjat Liveसाठी संतोष पेरणी, कर्जत.